नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली आहे तीन हजार चारशे आठ क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे प पन्नास रुपये, कमाल दर तीन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये जाते लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे एक हजार सहाशे चौसष्ट क्विंटल, किमान दर तीन हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये जाते पिवळा सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे पंचावन्न रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे चाळीस रुपये जाते लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती बीड आवक आली आहे पस्तीस क्विंटल, किमान दर तीन हजार नऊशे अकरा रुपये, कमाल दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे चोवीस रुपये जाते पिवळा सोयाबीन.